शपथ रजे पाहिला का?
मस्त हा, मस्त. घ्या पुढे, घ्या पुढे.
थांबलाय तिथं दाद्या.
बस, थांबा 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 थांबा. हा बस, मोबाईलमध्ये बघा.
येस.
थोडंसं पुढं घ्या गाडी, थोडीशी पुढं घ्या. बस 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 बस.
मस्त आहे, मस्त. थोडं पुढे घे ना पप्पा.
थांब ना, थांब ना. आता त्याच्या मागे जाऊ आपण, थांब.
Nice nice.
भाव भाव पळत पण नाही राव, घाबरत नाही दाद्या. पिल्लू आहे रे पण हे.
इकडे माझा फोन.
मस्त हा, एक नंबर.
हा, लास्ट टाइम पेक्षा भारी.
चला, सफल झाला आपला कार्यक्रम आज.
चाललाय बघा ना कसा आयटीत, याला म्हणतात व्हिडिओ. आपण पाहू शकता जुन्नरच्या शिवनेरीच्या बॅक साईडला कुसूर या गावामध्ये बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. रस्त्यामध्ये चालला एकदम आयटीत बिबट्या, जुन्नरचा बिबट्या, न घाबरणारा. वा मस्त, छान. बसा.
थांब थांब थांब.
बसा इथं, थांबा, गाडी थांबवा. मस्त, हा छान.
असं दिसतो.
बिबट्या भाऊ, काय म्हणताय, कसे आहात तुम्ही? किती छान आहे बिबटे बघा.
काय त्याची
थांबा थांबा, गाडी थांबवा. हा, जाऊ द्या. अतिशय छान.